बागलाण तालुक्यातून एक खळबळजनक मोठी बातमी समोर येत आहे. बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी गावात सात ते आठ जणांना विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सायंकाळच्या पार्टीसाठी एकत्र जमलेल्या मित्रांनी दारूचे अतिसेवन केल्यामुळे ही विषबाधा झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या घटनेत राहुल रमेश पवार, प्रवीण रमेश पवार, शरद नामदेव पवार, साजन अशोक लोटे, अमृत सदाशिव जगताप आणि बाळा पगारे यांच्यासह इतर काही जणांचा समावेश आहे. हे सर्वजण पार्टीसाठी घराबाहेर गेले होते. मात्र बराच वेळ होऊनही घरी न परतल्यामुळे कुटुंबियांनी त्यांचा शोध सुरू केला. शोध घेतला असता हे सर्वजण बेशुद्ध अवस्थेत आढळून आले आणि गावात एकच धावपळ उडाली. तत्काळ मिळेल त्या वाहनाने आणि एकशे दोन क्रमांकाच्या रुग्णवाहिकेतून सर्वांना सटाणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान काही रुग्णांची प्रकृती गंभीर असल्यामुळे त्यांना पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच सटाणा नगर परिषदेच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा हर्षदा राहुल पाटील यांनी तात्काळ ग्रामीण रुग्णालयात भेट देत रुग्णांची प्रकृती जाणून घेतली आणि आवश्यक ती वैद्यकीय मदत देण्याचे आश्वासन दिले. घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सूर्यवंशी यांच्यासह विशाल जाधव, रवींद्र शिंदे, सुधीर साप्ते आणि सिकंदर कोळी हे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. विषबाधा झालेल्या रुग्णांवर doctor Sandeep Bhagat, doctor Akshay Shete, doctor Akshay Murtadak, doctor Mahesh Alankar आणि रुग्णालयातील वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी तातडीने उपचार सुरू केले. यापैकी दोघांची प्रकृती सुधारल्याने ते सटाणा ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत आहेत, तर उर्वरित रुग्ण खासगी रुग्णालयात दाखल आहेत. ही घटना बागलाण तालुक्यात मोठी खळबळ उडवणारी ठरली आहे. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.
गावातच का? पण सगळे आपल्या घरातलेच पेशंट आहेत.
हो मॅडम, हो हो.
तुम्हाला जातीने लक्ष घालून त्यांची काळजी घ्यायची आणि बाकीचे कुठे शिफ्ट
नाही नाही, नक्की नक्की मॅडम. मॅडम आता कसं होतं, काही स्टीम्स आणि काही अपेक्सला पाठवलेत मॅडम.
बरं,
कारण काय होतं, त्यांना I C U लागत होतं आणि आता जर त्यांना मी हां मालेगावलाच मी पाठवलं म्हणलं तर वेळ होतो असं.
वेळ होईल. बरं, मग आपल्याकडे जी पण प्राथमिक जी पण उपचार असतील ते पहिले,
हां हो, ते सगळ्यांना सगळे दिले मॅडम आणि नंतर त्यांना स्टीम्स आणि अपेक्सला पाठवले मॅडम.
म्हणजे हे सगळे एकाच ठिकाणी होते.
हो, एकच ठिकाणी.
शेमळी इथे जी आत्ता घटना घडलेली आहे फूड पॉयझनिंगची, त्यात बरेचसे पेशंट असे आहेत की त्यांना अजून पण त्या कोणत्या गोष्टीमुळे ही घटना घडली हे त्यांच्या फॅमिली मेंबर्सला पण माहिती नाही आणि आपण त्यांना ज्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलेलं आहे तिथे दोन पेशंट आहेत आणि ज्यांची जास्तच तब्येत म्हणजे खालावली आहे त्यांना आपण खाजगी रुग्णालयात दाखल केलेलं आहे. तरी पण हे जे पेशंट आहेत यांची आपण एक जातीने विचारपूस करून आणि त्यांना काही पुढील सुविधा लागणार असतील तर आपण त्याचीही व्यवस्था करू आणि त्यांच्या फॅमिलीचं सा सांत्वन करून आणि एक विचारपूस करून त्यांची आपण काळजी घेतलेली आहे. तरी पण नक्कीच जो अहवाल येईल आपल्याला त्या अहवालात समजेलच की हे कशामुळे घडलेलं आहे, तर त्यावर आपण त्यांना पुढील उपचारासाठी पाठवू. थांबते.